नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजेच चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी महाशिवरात्रीच्या दिवशी मी उपवासाचे रताळ्याचे वडे बनवले होते, तर त्याची रेसिपी मी आज तुम्हाला शेअर करत आहे. ही रेसिपी तुम्ही एरवी मस्त स्नॅक्स म्हणून सुद्धा बनवू शकता. इथे मी तीन मध्यम आकाराची रताळी घेतली आणि ती दोन ते तीन पाण्यामधनं स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि नंतर किसून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत आणि एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी साधारण दोन टेबलस्पून दाण्याचं कूट घातलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर हे साधारण दहा ते पंधरा मिनटं मुरायला ठेवायचं आहे, जेणेकरून याला छान पाणी सुटेल. पंधरा मिनटं होऊन गेलेली आहेत आणि याला छान पाणी सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी राजगिरा पीठ आणि वरीचं पीठ घालत आहे. याला छान पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये पाणी घालायची आवश्यकता नाही आहे. तर याच्यात जितकं मावेल तितकं राजगिरा पीठ आणि वरीचं पीठ समप्रमाण घेऊन घालायचं आहे आणि साधारण याचे गोळे होतील इतपत हे बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर याचे असे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत. हे रताळ्याचे वडे तळून न घेता मी आप्पेपात्रातनं शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. तर आप्पेपात्रामध्ये मी साजूक तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे वडे घातलेले आहेत आणि सर्व बाजूने ते खरपूस होईपर्यंत बनवून घेतलेले आहेत. मस्त गरमागरम असे हे रताळ्याचे वडे खायला तयार झालेले आहेत. मस्त गरमागरम रताळ्याचे वडे तयार झालेले आहेत. त्याच्याबरोबर मी आंबट गोड लाल पेरू सर्व केलेला आहे. हे वडे तुम्ही उपवासाच्या दिवशीच बनवले पाहिजेत असं काही नाही, एरवीसुद्धा तुम्ही हे स्नॅक्स म्हणून पटकन बनवू शकता. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.